आज घरात सगळीकडे नुसता पसारा होता, कारण की मी सगळ्या अलमाऱ्या आवरायला घेतल्या होत्या आणि इथे रिधिमा म्हणजे नुसतं सोने पे सुहागा आहे. तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना की मी इतकी साफसफाई का करते?
कारण आम्ही चाललो आहे आमच्या गावी आणि तेही 3 महिन्यांसाठी. फ्रीजर तर मी इतका मस्त आवरला होता की असं वाटत होतं नवीनच फ्रीज घेऊन आली आहे की काय. 3 महिन्यांसाठी जायचं म्हटलं की घरातलं धान्य, फ्रीजमधल्या सगळ्या गोष्टी मला बघून जावं लागलं.
आणि मी नेहमी गावी जाताना इतकी साफसफाई करून जाते की तिकडनं आल्यावर मला अजिबात ताण नको पडायला.
म्हणून आता रात्रीचे 1 वाजले असताना सुद्धा मी काम करते आहे आणि मग मला लागली तहान, म्हणून मी म्हटलं की चला थंडगार पन्हं पिऊया आणि कामाला सुरुवात करूया.
सकाळपासून इतकी साफसफाई केली तरी रात्रभर मला हे कामं पुरत आहे. मग म्हटलं चला, लोक जसे रील्समध्ये चुटकीसरशी कामं करतात तसे आपणही करून बघू, पण आपल्यासोबत तसं काही घडत नाही राव. म्हणून मग पूर्ण आवरलं आणि मग ते ट्रान्झिशन शूट केलं. आवरसावर केल्यानंतर स्वतःलाच किती छान वाटतं ना. या आठवड्यात रिधिमाला मला एकटीला सांभाळायचं होतं, कारण तिच्या बाबांचं कंटिन्यू ऑफिस होतं आणि त्यामुळेच मला इतका उशीर झाला आहे. पण या आवरसावरमध्ये मला तिच्या काही लहानपणीच्या गोष्टी दिसल्या आणि त्या बघितल्यानंतर माझ्या सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. ती म्हणजे ही ओव्याची पुरचुंडी आणि या दुधाच्या बॉटल्स ज्या ती वापरायची आणि त्या मी आता अशाच अडगळीत ठेवून दिल्या होत्या. पण आता त्या दिसल्यानंतर मला सगळ्या त्या तिच्या लहानपणीच्या आठवणी आठवल्या. खरंच मुलं किती लवकर मोठे होतात. तुमच्याही अशा काही आठवणी असतील तर कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.